शिवसेना युवासेनेच्या भिवंडी लोकसभेतील नियुक्त्या जाहीर. शिवतेज सावंत यांची ठाणे जिल्हाध्यक्षपदी तर मनोज दळवी यांची शहापूर तालुका अध्यक्षपदी निवड. Vicharmanthan news, Prashant Gadge.
जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. युवा सेनाही यात मोठ्या उत्साहात सहभागी झाली आहे. नुकतीच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अनेक युवा सैनिकांना पदोन्नती देऊन काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यात शहापूरचे युवा उद्योजक शिवतेज सावंत यांची युवा सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे, तर मनोज दळवी यांची शहापूर तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. शिवतेज सावंत हे शिवसेनेचे जुने कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा शहापूर व वाडा तालुक्यात चांगला जनसंपर्क आहे. युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले असून युवकांमध्ये त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना जिल्हाध्यक्षपदाची संधी देण्यात आली आहे. मनोज दळवी हे अल्याणी ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच असून शहापूर तालुका युवा सेनेत ते सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आता त्यांच्यावर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते प्रकाश पाटील, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, युवासेना मुख्य सचिव राहुल लोंढे आणि युवासेना सचिव किरण साळी यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील युवासेनेची पदे जाहीर केली. यामध्ये आज युवासेना मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आलेल्या निवडी खालीलप्रमाणे आहेत. युवासेना जिल्हा अध्यक्ष शिवतेज सावंत, युवासेना शहापूर तालुका अध्यक्ष मनोज दळवी, युवासेना शहापूर विधानसभा अध्यक्ष विकी विशे, युवासेना वासिंद शहर अध्यक्ष मोहन दांडकर, युवासेना शहापूर शहर अध्यक्ष पृथ्वी अधिकारी, युवासेना कसारा शहर अध्यक्ष राहुल नाडेकर.